अश्विनी बिद्रे खून खटल्यातील निर्दोष व्यक्ती झालेले आरोपी क्रमांक 2 ज्ञानदेव दत्तात्रय पाटील उर्फ राजू पाटील हे जळगाव जिल्ह्यातील माजी मंत्री एकनाथ खडसे व विद्यमान केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांचे जवळचे नातेवाईक असल्यामुळे या खटल्याकडे रायगडप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील राजकीय क्षेत्राचे लक्ष लागून राहिले होते. कोर्टाने ज्ञानदेव दत्तात्रय पाटील उर्फ राजू पाटील यांची सबळ पुराव्या अभावी खटल्यातून निर्दोष मुक्तता केली आहे. राजू पाटील यांचे वकील प्रसाद पाटील यांनी न्यायालयाने दिलेल्या निर्णयाबाबत समाधान व्यक्त केले आहे. दीर्घकाळानंतर का होईना आरोपी राजू पाटील यांना योग्य न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
अश्विनी बेंद्रे हत्या प्रकरणामध्ये आरोपी ज्ञानदेव दत्तात्रय पाटील उर्फ राजू पाटील हे आरोपी क्रमांक 2 होते. त्यांना 10 डिसेंबर 2017 रोजी या प्रकरणामध्ये अटक झाली होती आणि त्यानंतर हा खटला आता निकाल होईपर्यंत मागच्या तारखेला ज्या दिवशी कोर्टाने आरोपी नंबर 1, 3 आणि 4 यांना दोषी ठरवलं त्या दिवशी आरोपी क्रमांक 2 राजू पाटील यांची पुराव्याअभावी त्या खटल्यातनं निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. परंतु दुर्दैवाने गेले 7 वर्ष आणि जवळजवळ 4 महिने त्यांना या प्रकरणामध्ये जामीन मिळालेला नव्हता आणि त्या दिवशी न्यायालयाने ज्या दिवशी हा त्यांच्या निर्दोष असल्याबद्दलचा निर्णय दिला त्या दिवशी त्यांना तुरुंगातून मुक्त करण्यात आलेला आहे. परंतु या काळामध्ये त्यांना ही संपूर्ण खटला चालेपर्यंत त्यांना तुरुंगवास भोगावा लागला दुर्दैवाने. परंतु आता उशिरा का होईना परंतु त्यांना न्याय मिळालेला आहे आणि त्यांची जी काही बाजू होती, सत्य बाजू होती, ती कोर्टापुढे आली आणि या खटल्यामध्ये त्यांचा कुठलाही त्यांच्या विरुद्धचा आरोप सिद्ध न झाल्यामुळे त्यांची कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. खरं सांगायचं तर या खटल्यामध्ये सुरुवातीपासून आमचं हेच म्हणणं होतं न्यायालयाला की आरोपी नंबर 2 राजू पाटील यांच्याविरुद्ध जो काही पुरावा गोळा करण्यात आलेला होता हा पुरावा परिस्थितीजन्य पुरावा आहे असं सांगण्याचा सरकार पक्षाचा प्रयत्न होता की त्यांचा या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे. म्हणजे कथित घटना घडली त्या दिवशी रात्री म्हणजे 11 एप्रिल च्या रात्री, 11 एप्रिल 2016च्या रात्री त्यांना आरोपी क्रमांक 1 यांनी फोन करून त्यांच्या निवासस्थानाजवळ बोलवलं होतं किंवा त्यांच्या गावी बोलवलं आणि त्यांचे सारखे सातत्याने फोन आल्यामुळे ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांची त्या ठिकाणी काही 10 ते 12 मिनिटांसाठी फक्त भेट झाली आणि त्यानंतर ते पुन्हा मुंबईत त्यांच्या कामानिमित्त जिथे वास्तव्याला होते त्या ठिकाणी ते आले होते.
असा एवढाच पुरावा त्यांच्याविरुद्ध होता. परंतु जेव्हा प्रत्यक्षात कोर्टामध्ये हा सगळ्या पुराव्याची छाननी झाली त्यावेळेला आरोपी राजू पाटील त्या ठिकाणी आले इथपर्यंत जरी हे सिद्ध झालं तर म्हणजे आले हे इथपर्यंत निष्कर्ष काढला तरी पण तिथे येऊन त्यांची आरोपी क्रमांक 1 यांच्याबरोबर भेट झाली ही गोष्ट काही अभियोग पक्ष, सरकार पक्ष सिद्ध करू शकलेला नाही आणि त्याच्यामुळे त्या गोष्टीबद्दल संशय निर्माण होऊन आरोपीच्या विरुद्ध हा जो काही आरोप ठेवण्यात आला होता की त्यांनी या गुन्ह्यामध्ये आरोपी क्रमांक 1 कुरुंदकर, अभय कुरुंदकर यांना मदत केली, हा आरोप त्यांच्याविरुद्ध सिद्ध होऊ शकला नाही आणि त्यामुळे कोर्टाने त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे या खटल्यामधनं. आणि त्याबद्दल स्वाभाविक आहे की न्यायालयाबद्दल म्हणजे जो निर्णय दिला त्याबद्दल समाधान आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.